मित्रांनो, तर मी आलेली आहे मामूच्या बड्डेला, म्हणजे माझ्या घरमालकाच्या मुलाच्या बड्डेला, म्हणजे शॉर्टकटमध्ये मामू. तर चला मग पाहू तयारी काय सुरू आहे. झाली आमची एंट्री. हे होय दादीमा मामूची, हे होय नानीमा आणि डेकोरेशन इथपर्यंत आलेलं आहे. आता रात्रीचे 8 वाजू राहिले. आता पाहू मेकअप. हा वाजी वा. हे पहा मामूची मम्मी. मामूची मम्मी एकदम खतरनाक दुसरी मला चक्रा येऊ राहिल्या.
भांडे.
मामू कुठे आहे? मामू कुठे आहे?
मोबाईल बघत आहे. आणि
हो काय? बरं बरं, आणा. हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवू राहिली, माझ्या आवाजावरून समजत असेल मी कशी आहो, याच्यासाठी बनवू राहिली मी व्हिडिओ का रोजचं माय यल पडून काही फायदा नाही होणार जर मी आज ब्लॉग नाही बनवला. मग भाऊजाई मला रोज टोमणे मारीन. आहे ना, आहे ना काकू? बापरे मामू, कैसा लगा फिर? हा टुटू, कसं वाटले फुगे? कर त्याला विश कर नंदिनी, अजून पैसे नाही या बाईले. बड्डे कोणाचा, गिफ्ट कोणाची, काही कोणाची. बापा, म्हणजे एकदम खतरनाक, एकदम डायमंडचं गिफ्ट आहे आमचं.
ताट काढला आरतीचं.
<laughs>
बोटं नाही केलं त्याला. हो ना, काना त्याचे.
त्याच्याजवळ आहे ना ब्लॅक कलरचं.
हो का?
त्याच्याजवळ आहे ना. Thank you, thank you.
Thank you Nandini.
आता ताता.
ते झाला का दादा? काय? बापरे. दादा सोन्याचा पट्टा लावून राहिले का? या पटकन बाहेर.
पावडर लावत असेल.
फायनली मामूच्या पप्पाचा मेकअप झालेला आहे आणि रातचे 9 वाजता आम्ही बर्थडे साजरा करत आहोत.
<laughs>
कोणीच माझ्या व्लॉगले रोखू नाही शकत.
ये शॉट लेना.
मस्त आला आहे की मस्त आला.
इकडे पाय दादू.
घे ना, घे ना, घे ना, घे ना.
एक मिनिट, फोटो काढायचा आहे ना. ए, इधर देखो सब. आई, तू इकडे इकडे.
इकडे इधर देख.